अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या UDID प्रमाणपत्राची चौकशी करण्याचे ग्रामविकास विभागाचे निर्देश परिपत्रक जारी झालेले आहे 25 नोव्हेंबर 2025. हे परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा. GR परिपत्रक आणि कोर्टाच्या निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल, लगेच सबस्क्राईब करा. 25 नोव्हेंबर 2025. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाने शासकीय नोकरी मिळवण्यासाठी संशयास्पद दिव्यांग प्रमाणपत्राचा डिसॅबिलिटी सर्टिफिकेट वापर करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची कसून चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात विभागाकडून सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर CO स्मरणपत्र पाठवण्यात आले आहे. पत्रातील महत्त्वाचे मुद्दे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाने दिनांक 19/11/2025 रोजी हे महत्त्वाचे तात्काळ स्मरणपत्र जारी केले आहे. विषय: संशयास्पद दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय नोकरी मिळवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची चौकशी करण्याबाबत माहिती अप्राप्त. यापूर्वी दिनांक 6/11/2025 रोजी पाठवलेल्या पत्रातील माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही. याची नोंद घेऊन हे दुसरे स्मरणपत्र पाठवण्यात आले आहे. तपासणीचे निर्देश. या पत्रासोबत जोडलेल्या यादीतील संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची वैश्विक ओळख UDID पडताळणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. कठोर कारवाईचा इशारा. जर सेवा काळात बनावट किंवा खोटे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सादर केल्याचे आढळले किंवा दिव्यांगाच्या हक्कासाठी असलेल्या 2016च्या कायद्यानुसार 40%पेक्षा कमी दिव्यांगता असल्याचे निदर्शनास आले तर कलम 99नुसार कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंतिम मुदत. ह्या संपूर्ण चौकशीचा आणि कारवाईचा अहवाल 30/11/2025पर्यंत दिव्यांग कल्याण विभागात सादर करण्याची विनंती केली आहे. कायद्याचा आधार आणि कारवाईचे स्वरूप. शासकीय सेवा देण्यासाठी किंवा आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी अनेक प्रकरणांमध्ये बनावट किंवा चुकीच्या पद्धतीने मिळवलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर होत असल्याचे समोर आले आहे. या गंभीर अनियमिततेवर आळा घालण्यासाठी शासनाने दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016, Right व Persons with Disabilities Act 2016मधील कलम 19चा आधार घेतला आहे. या कलमानुसार जो कोणी जाणून बुजून खोटे डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सादर करून लाभ मिळवल्याचे सिद्ध झाल्यास संबंधित व्यक्तीवर केवळ सेवेतून बडतर्फी नाही नव्हे तर कायदेशीर स्वरूपाची फौजदारी कारवाई देखील केली जाऊ शकते. प्रशासनाचा स्पष्ट संदेश. हे तातडीचे पत्र शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेला एक स्पष्ट संदेश देत आहे.
बनावटगिरी करणाऱ्यांना कोणतीही दयामाया नाही. ह्या कारवाईमुळे शासकीय नोकरीतील दिव्यांग आरक्षणाचा लाभ खऱ्या गरजूपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. सर्व जिल्हा परिषदांनी या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन मुदतीत कारवाई पूर्ण करणे बंधनकारक आहे. या धडक मोहिमेतून बनावट डिसॅबिलिटी सर्टिफिकेट वापरून नोकरी मिळवणाऱ्यांची आता चांगलीच अडचण येणार आहे. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, मुंबईचं 19/11/2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाबद्दल आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.